केतकीपाडा खूपच जुनी वस्ती आहे, जिथे हजारो घरं आहेत. सन 1997 ते 98 मध्ये कोर्टाचा आदेश होता की यांना घर देऊन हलवावं, पण कोणत्या तरी कारणामुळे आजपर्यंत हलवू शकले नाहीत. लोक 2024 मध्ये पुन्हा कोर्टात गेले आणि सांगितलं की 1998चा आदेश अद्याप अंमलात आलेला नाही. यावर 2025 मध्ये कोर्टाने पुन्हा सांगितले की जो आदेश दिला होता तो अंमलात आणावा. पण राष्ट्रीय उद्यानाच्या अधिकाऱ्यांनी कोर्टात एक अफलनामा देऊन 312 वाणिज्यिक दुकाने तोडण्याचा आदेश दिला आहे. दहिसर पूर्व स्थित केतकीपाडा येथे वन विभागाने 40 पेक्षा जास्त दुकाने पाडण्याचे आदेश दिले आहेत. वन विभागाचे म्हणणे आहे की ही दुकाने बेकायदेशीर आहेत. आज दहिसर पूर्व संजय गांधी राष्ट्रीय उद्यानालगत असलेल्या केतकीपाडा परिसरातील नागरिकांना वन विभागाच्या नोटिसा मिळाल्यानंतर त्यांच्यावर बेघर होण्याचा धोका निर्माण झाला होता. आज वन विभागाचे अधिकारी आणि स्थानिक पोलीस मोठ्या प्रमाणात येऊन येथील रहिवाशांची घरे जमीनदोस्त करण्याचे व त्यांना हटवण्याचे नियोजन होते. मात्र माजी खासदार गोपाळ शेट्टी यांच्या मध्यस्थीमुळे आणि अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चेनंतर पर्यायी घरे देऊनच जागा रिकामी केली जाईल असा निर्णय घेण्यात आला. पर्यायाने आजची कारवाई टळली असून रहिवाशांना दिलासा मिळाला आहे.
मी सर्वप्रथम धन्यवाद देतो सर्व शासकीय प्रशासकीय अधिकारी, पोलीस वर्ग, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानचे जे अधिकारी होते त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. सर्व राजकीय पक्षातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचाही आपण आभार मानूया. विशेष करून भारतीय जनता पक्षातर्फे आशिष शेलारजी जे आपले पालकमंत्री आहेत त्यांनी संयुक्त बैठक घेऊन 2 दिवसापूर्वीच अशा प्रकारचा आदेश दिला, कोणत्याही प्रकारचा कारवाई केतकीपाडेवर होऊ नये. संजय उपाध्यायजी, प्रवीण दरेकरजी सातत्याने पाठपुरावा करतायत. संजय उपाध्याय आज सकाळपासून गणेश नाईकजींच्या संपर्कात होते आणि एकूणच सर्व सादरबादर चर्चा होऊन आमचं त्या दिवशी पहिल्या दिवशीपासून म्हणणं हेच आहे, आम्ही नवीन काहीच मागत नाही. हायकोर्ट सुप्रीम कोर्टने 1997-98ला जे जे आदेश पारित केले त्या आदेशाचं पालन व्हायला पाहिजे. आदेशामध्ये स्पष्ट म्हटलं आहे 95पर्यंतचा पुरावा ज्यांच्याकडे आहे त्यांना पर्याय जागा देऊन शिफ्ट करा, नंतरच तोडा, अशा प्रकारचा आदेशात म्हटलं आहे. 2024ला परत NGOचे लोक कोर्टात गेले. 2025ला उच्च न्यायालयाने परत हेच सांगितलं, आधीचा ऑर्डर जो आहे तो इम्प्लिमेंट करा. अधिकारी वर्गाने एक शहाणपणा केलं संजय गांधी राष्ट्रीय उद्यानचं, त्या लोकांनी कोर्टात एक अफिडेव्हिट दिलं की 312 जे दुकानं आहेत ते आम्ही 31 मेपर्यंत तोडू. कोर्टाने सांगितलेलं नाही आहे, हे ह्यांनी सांगितलं. या आदेशाच्या विरोधात केतकीपाड्यातले लोक परत कोर्टात गेले आणि कोर्टाने सांगितलं त्यांचे सर्व कागदपत्र तपासा, 6 आठवड्याचा टाईम दिला आहे. आणि 6 आठवड्याचा टाईम दिलेला असताना या अधिकारी वर्गाने 2 दिवसात सर्व शोकसमोस करून आज इतका मोठा पोलीसचा ताफा घेऊन इथे तोडायला आले.
केतकीपाड्यातले सर्व नागरिक रस्त्यावर उतरले. संजय उपाध्यायजी, बाकी सर्व राजकीय पक्षातले पदाधिकारी, नेते इथे आले आणि म्हणून लोकांना एक पाठबळ मिळाला आणि सर्व आमचं म्हणणं ऐकून घेऊन तेही कोर्टात जातील. आम्ही ह्या शेवटचा ऑर्डरचा कॉपी घेऊन कोर्टात जाऊ आणि शेवटी कोर्ट जे सांगेल तो अंतिम निर्णय आहे. आणखीन एक मोठी गोष्ट सांगतो, आताचे आपले न्यायाधीश, सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश गवई साहेब यांनी 2024ला एक सर्क्युलर काढून संपूर्ण देशातल्या लोकांना हे आदेश दिला आहे का कोणत्याही प्रकारचा बेकायदेशीर बांधकामही जर तोडायचं असेल तर त्यांना नोटीस देऊन 15 दिवसाचा त्यांना टाईम द्या. अशा प्रकारचा आदेश सर्वोच्च न्यायालयाकडून आलेला असतानाही ऑथोराइज लोकांना नोटीस देऊन 2 दिवसांनी तोडायचा कारवाई करायला आले, म्हणून त्याचा आम्ही इथे प्रतिकार केला, त्याचा विरोध केला. बाकी आम्ही शासनाबरोबर आहोत, आम्ही कोर्टबरोबर आहोत, आम्ही प्रशासनाबरोबर आहोत. जो काही आदेश कोर्टाचा असेल त्याचा आम्ही पालन करणार. पुढचा जे काही दिशा आहे ते संजय उपाध्याय आमचे आमदार मार्गदर्शन करतील.
आमचं स्पष्ट म्हणणं आहे, आमच्या मायबाप सरकारला, माननीय न्यायालयाला विनंती आहे की जे आपण सांगत आहात, पहिलं केतकी पाड्यातील रहिवाशांचं पुनर्वसन करा, पुनर्वसन आत्ता करा, आम्ही आत्ता जायला तयार आहोत. पुनर्वसन 1997पासून आदेश असताना आजपर्यंत झालं नाही आणि जर फोर्सफुल कारवाई होत असेल तर त्याचा आम्ही विरोध केला आहे. आमचं या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. 2 दिवस आधी पालकमंत्री सन्माननीय आशिष शेलारजी यांनी गोपाल शेट्टीजी यांच्या नेतृत्वात सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली, त्याच्यात दिशानिर्देशसुद्धा दिले आणि जे कोर्टाने आदेश दिले त्याच्यामध्ये या लोकांना कसं न्याय भेटेल हे सुद्धा त्यांनी सिद्ध करून दाखवलं. तरीसुद्धा आजची कारवाई हे करण्याचं जे उद्दिष्ट होतं ते चुकीचं होतं. आम्ही अधिकाऱ्यांना आज विनंती केली आणि ती विनंती मान्य करून आता पुढच्या ज्या काही ॲक्शन घेत आहेत त्यासाठी आम्ही काम करत आहोत.
या ठिकाणी आज जे लोक जमलेले आहेत ते दहिसर विभागातील केतकीपाडा धारखाडी या विभागात क्षेत्रातले रहिवासी लोक आहेत. फॉरेस्ट डिपार्टमेंटने तो दुकाने व घर तोडण्याचे नोटीस दिलेले आहेत. त्या विरोधात सगळी जनता उतरलेली आहे. काही दिवसापूर्वी फॉरेस्ट डिपार्टमेंट नोटीस दिले की कोर्टाचा आदेश आहे, त्याप्रमाणे आम्ही तोडू म्हणून नोटीस दिली. पण येथील रहिवासी कोर्टात गेले, कोर्टाने आदेश दिला 6 हप्त्याचा की सगळे पेपर जमा करा, त्यानंतर कारवाई करा. पण ही पहिली केस आहे की गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत एवढे फास्ट आणि एवढे ॲक्टिव्ह आहेत की त्यांनी 2 दिवसात सगळे पेपरचं व्हेरिफिकेशन केलं आणि परत तोडण्याचं नोटीस काढलं त्यांनी. त्याच्या विरोधात सगळी केतकीपाडा धारखाडी व सर्व पक्षीय नेते उपस्थित राहून वन विभागाचा विरोध करत आहेत. हे बघा, नियमाप्रमाणे जर आपण बघायला गेलं तर 95-97च्या दरम्यान जे केस होतं टाकलेलं, त्याच्याप्रमाणे कोर्टाने हे सांगितलेलं की जे वन विभागाच्या क्षेत्रात मूलभूत सुविधा जसं जर कमर्शियल आपण बघितलं तर मेडिकल असो की राशनिंग असो किंवा शाळा असो, हे सगळ्यांना एक प्रोटेक्शन दिलेलं आणि जे पात्र असतील त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून दिली जातील. त्याच्या बदल्यात येथील रहिवाशांनी 7,000 रुपये पण भरलेले, पण काही लोकांना त्या बदल्यात शिफ्टिंग दिलेली आहे. पण अजून भरपूर मोठा वर्ग आहे केतकीपाडा धारकाडीत, त्या लोकांना अजून शिफ्टिंग बाकी आहे. इथे काफी दुकाने लोक जे दैनंदिनी दुकानं म्हटलं दैनंदिनी सामानाचे दुकान आहेत, राशन म्हणा, मेडिकल म्हणा, शाळा म्हणा, असे दैनंदिनी दुकान आहेत. ते दुकानं पण त्या राहिलेल्या लोकांना सुविधा पुरवतात आहे. आणि त्या दुकान पण बघायला गेलं तर 85 पासून ते दुकान आहे, 70 पासून त्यांच्याकडे पुरावा आहे. पण तरीसुद्धा वन विभागाला एक फार मोठी हौस आहे की त्या जुन्या दुकानांना अपात्र दाखवून तोडण्याचा एक उद्देश राबवत आहे या ठिकाणी.